मित्रांनो, आरोग्यम् धनसंपदा या आजच्या कार्यक्रमामध्ये आपण लिंबू पाणी आपल्या शरीरासाठी कसं महत्त्वाचं आहे, लिंबू पाणी कसं तयार करायचं, लिंबू पाणी कसं सेवन करायचं आणि लिंबू पाणी केव्हा घ्यायचं हे पाहणार आहोत. मित्रांनो, लिंबाच्या रसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात. लक्षात ठेवा, लिंबाचा रस हा चवीने आंबट आहे, कारण लिंबाच्या रसाचा गुणधर्म हा आम्लधर्म आहे, ॲसिडिक आहे आणि म्हणून लिंबाचा रस हा आपल्याला चवीने आंबट लागतो. लिंबू पाण्याचे खूप सारे उपयोग आहेत. लिंबू पाणी डिहायड्रेशन टाळतं आणि हायड्रेशनचं काम करतं आणि म्हणून त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ज्या पदार्थामध्ये व्हिटॅमिन सी असतं त्याच्या सेवनाने आपल्याला ऊर्जा मिळते, आपण प्रसन्न राहतो, आपल्याला फ्रेश वाटते. लिंबाच्या रसामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि म्हणून लिंबू पाण्याच्या सेवनाने आपल्याला ऊर्जा मिळते, आपण प्रसन्न राहतो, आपल्याला फ्रेश वाटतं. लिंबू पाण्याच्या सेवनाने अन्नाचं पचन चांगलं होतं, खाल्लेल्या अन्नाचं पचन हे चांगलं होतं, आपली पचनक्रिया सुधारते. व्हिटॅमिन सी ज्या पदार्थांमध्ये आहे त्याच्या सेवनाने आपली जी हाडं आहेत ती बळकट होतात, त्यांना ताकद मिळते. लिंबूच्या रसामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि म्हणून लिंबू पाण्याच्या सेवनाने आपली हाडं बळकट होतात, त्यांना ताकद मिळते आणि हाडांची वाढ सुद्धा होते. लिंबू पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे लिंबू पाण्याच्या सेवनाने आपल्या त्वचेच्या खाली जो कोलेजनचा थर असतो किंवा जे कोलेजन असतं त्याचं प्रमाण वाढतं. हे कोलेजन काय आहे? कोलेजन एक प्रथिन आहे. कोलेजनचा आपल्याला काय फायदा आहे? कोलेजनमुळे आपली त्वचा टाईट राहते, ताट राहते. आपल्या त्वचेला सुरकुत्या येण्यापासून लिंबू पाणी आपला बचाव करतं. हे कोलेजन अजून काय करतं? कोलेजन आपल्या त्वचेला चकाकी देतं, ज्याला आपण ग्लो म्हणतो. ह्या कोलेजनचा एक महत्त्वाचा फायदा असा आहे की आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत, या रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये असलेलं जे अस्तर असतं त्याला ते ताकद देतं, त्याला बळकटी देतं. एवढंच नाही, आपल्या पोटांमध्ये ज्या आतड्या आहेत, त्या आतड्यांमध्ये जे आतलं अस्तर आहे त्याला सुद्धा ते ताकद देतं. असं अत्यंत उपयोगी असं हे लिंबू पाणी आहे. लिंबू पाणी तयार कसं करावं? बरेचसे लोक लिंबू पाणी तयार करताना पाण्यामध्ये साखर टाकतात, लिंबाचा रस टाकतात आणि मग ते सेवन करतात. शक्यतोवर लिंबू पाण्यामध्ये साखर टाकू नका. टाकायचं असेल तर खूपच मामूली टाका, नाही टाकली तर उत्तम.
आपण फ्रीजमधील थंडगार पाणी घेतो, त्यामध्ये लिंबाचा रस टाकतो, किंवा कोणीतरी खूप उकळतं पाणी तयार करतं, त्यामध्ये लिंबाचा रस टाकतो. असं अजिबात करू नका. कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस टाका, त्याचे जास्त फायदे आहेत. अशा लिंबू पाण्याच्या सेवनाने आपल्याला जास्त फायदे होतात. खूप गरम पाण्यामध्ये जर आपण लिंबाचा रस टाकला तर लिंबाच्या रसाचे गुणधर्म कमी होतात आणि लिंबू पाण्याच्या सेवनाने आपल्याला होणारे जे फायदे आहेत ते फारसे होत नाही. आणि म्हणून कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस टाकून आपण लिंबू पाणी तयार करावं. फार झालं तर थोडंसं काळं मीठ, खेंदा मीठ जे म्हणतो आपण, ते त्याच्यात टाकलं तर खूप ते गुणकारी आहे. अशा पद्धतीने लिंबू पाणी तयार करावं. लिंबू पाणी कसं घ्यावं? बघा, कुठलीही अर्धवट माहिती घातक असते. कोणती पण अर्धवट माहिती ही शरीराला घातक असते, आपल्याला घातक असते. लिंबू पाणी कसं घ्यावं? जसं नारळाचं पाणी आपण स्ट्रॉने पितो तसं लिंबू पाणी प्यावं. का? कारण लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड आहे. लिंबाचा रस हा आम्लधर्मी आहे आणि हे सायट्रिक ॲसिड किंवा लिंबाचा रस डायरेक्ट जर आपल्या दातांना लागला तर दातांना हानी पोचू शकते. दातांवर एक पांढऱ्या रंगाचा एनामेल नावाचा थर असतो, त्याची झीज होऊ शकते. ॲसिड कशाची झीज करत असते आणि म्हणून जर त्या पांढऱ्या रंगाच्या एनामेलच्या थराची झीज झाली तर तुम्हाला थंड गरम याचा त्रास होईल. थंड पदार्थ घेतला तर ठणक लागेल, गरम पदार्थ घेतला तर त्रास होईल आणि थंड गरम याचा त्रास होऊ शकतो. आणि म्हणून लिंबू पाणी सेवन करताना शक्यतो स्ट्रॉचा वापर करा. कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा, असं लिंबू पाणी तयार करायचं आणि स्ट्रॉने ते घ्यायचं. लिंबू पाण्याचे फायदे कोणते ते पाहिलं, लिंबू पाणी कसं तयार करावं ते पाहिलं, लिंबू पाणी कसं घ्यावं ते पाहिलं. पण लिंबू पाणी घ्यायचं केव्हा? शक्यतोवर सकाळी उठल्यावर आंशेपोटी, रिकाम्या पोटी, काही खाल्लेलं नाही आहे तेव्हा जर तुम्ही एका ग्लासमध्ये, एक ग्लास कोमट पाण्यामध्ये साधारण एक अर्धा लिंबू जर पिळला तुम्ही, लिंबाचा रस जर त्यात घेतला तर ते सकाळी पिलेलं खूप उत्तम आहे अंशेपोटी, किंवा दोन जेवणांच्या मध्ये आपण लिंबू पाणी घेऊ शकतो. जेवणानंतर लिंबू पाणी घेतल्याने खाल्लेल्या अन्नाचं चांगलं पचन होतं. मित्रांनो लक्षात ठेवा, शक्यतोवर झोपण्यापूर्वी लिंबू पाणी घेऊ नका. शक्यतोवर झोपण्यापूर्वी लिंबू पाणी घेऊ नका. अशा पद्धतीने लिंबाचा रस हा अत्यंत उपयोगी आहे. फक्त त्याचा वापर कसा करायचा हे जर आपण लक्षात ठेवलं तर त्याचे खूप सारे फायदे आपल्याला होतात. अशा प्रकारे आज आपण लिंबू पाणी शरीराला कसं उपयुक्त आहे, ते बनवायचं कसं, ते घ्यायचं कसं आणि ते घ्यायचं केव्हा हे पाहिलं. आपण सर्वांनी हे सर्व ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.